राज्यात पक्षाचा विस्तार वाढवा अशा Ajit Pawar यांनी कार्यकर्त्यांना सूचना दिल्या आहेत. मुंबईमध्ये राष्ट्रवादीची एक महत्त्वाची बैठक झाली. साप्ताहिक आढावा बैठक घेण्यात आली. पक्षाची ताकद वाढवण्याचे आदेश यावेळेला Ajit Pawar यांनी सगळ्या पदाधिकाऱ्यांना, प्रतिनिधींना दिलेले आहेत. बैठकीनंतर अजित पवारांनी ट्विट करून बैठकीची माहिती दिली आहे. काय म्हणाले Ajit Pawar बघूया. राष्ट्रवादी Congress पक्षाची साप्ताहिक आढावा बैठक पार पडली. लोकप्रतिनिधींच्या मतदारसंघातील मुद्द्यांवर चर्चा झाली. विविध राजकीय आणि सामाजिक विषयांवर मार्गदर्शन केलं. राज्यात पक्षाचा विस्तार करा अशा कार्यकर्त्यांना सूचना केल्याचंही Ajit Pawar म्हणाले.
Zee twenty-four Taas.